नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
दिनांक 5 ऑगस्ट रोजी मुखेड येथील मातोश्री मंगल कार्यालय येथे काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या प्रचारार्थ मुस्लिम समाज बांधवांचा मेळावा नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी महानगराध्यक्ष माजी महापौर अब्दुलभाई सत्तार, नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीपराव पाटील बेटमोगरेकर, माजी उपमहापौर शमीम अब्दुल्ला, अल्पसंख्याक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रहीम मसूद खान, अल्पसंख्याक नांदेड शहराध्यक्ष अजित कुरेशी, काँग्रेस कार्यकर्ते मुहम्मद अजीम मुहम्मद बब्बर, हाफिज यजदानी भाई, मुखेड तालुका काँग्रेस अध्यक्ष राजू पाटील रावणगावकर, राजन देशपांडे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी नांदेड दिलीप सावकार कोडगिरे, जिल्हा प्रवक्ते काँग्रेस कमिटी नांदेड, कंधार शहर काँग्रेसचे अध्यक्ष हमीद भाई, शौकत पठाण, लेबर फेडरेशन संचालक मैनू साब येवतीकर, हाफिज युनुस मौलाना, जब्बारभाई चांडोळकर, अखिल येवतीकर, शफी कुरेशी, इम्रान पठाण व मतदारसंघातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार मेहताब शेख यांनी केले व या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक अखिल येवतीकर यांनी केले.
लेकिन खुद थोड़ी सी उनकी बीमारी ने आज हमें नर्वस कर दिया है. इंशाअल्लाह आने वाला लोकसभा भी हम ऐसी ही जिद इसी अंदाज से लोकसभा भी चुनकर लाएंगे. बेटमोगरेकर साहब, आप जिले के सदर हैं. इन्होंने, हमारे भाई ने या मुखेड के भाई ने कहा कि एक नांदेड़ में टिकट देना चाहिए जिले के अंदर. इंशाअल्लाह बेटमोगरेकर साहब से हमारी उम्मीद है, जिले के सदर है, इन्होंने जितने लोगों को टिकट चाहेंगे जिले के अंदर वही होगा. देगलूर का टिकट भी इनके हाथ में होगा, नायगांव का टिकट भी इनके हाथ में है, नांदेड़ के टिकट भी इनके हाथ में है, 10 ताल्लुके भी इनके हाथ में है. इंशाअल्लाह हम इनसे गुजारिश करते हैं आप सबकी तरफ से और नांदेड़ के जिले की तरफ से कि इन्होंने एक नांदेड़ के अंदर एक मुस्लिम उम्मीदवार देंगे और इंशाअल्लाह वो भी चुनकर आएगा. मैं ज्यादा वक्त नहीं लूंगा आपका. ये आपको हर जगह एक एमएलए मिलेगा, लेकिन मुखेड के अंदर इनका भाई दिलीप पाटिल इन तक आने भी नहीं देगा. आपके जो भी मसाइल होंगे, इंशाअल्लाह वो बाहर ही नहीं पड़ देगा. ये आपको एक नहीं, दो एमएलए मिलेंगे. मैं ज्यादा वक्त नहीं लूंगा.
मैनिफेस्टो में था, वचननामे में, कि जब हम सत्ता में आएंगे तो हर चीज को
नेऊन माळाला बांधलं तर शादीखान्यामध्ये कोणी जाणार नाही. त्यासाठी एक चांगला शादीखाना व्हावा ही अपेक्षा मी त्यांच्याकडे व्यक्त केली होती. आणि स्मशानभूमी सुद्धा इथं परिस्थिती अवघड आहे या शहरामध्ये. त्यासाठी आपल्या सर्वांना मी सांगायला हरकत नाही की वसंतरावजी चव्हाण साहेब आपल्यातून गेले, तरी पण आपणाला जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी, आमचे शहर अध्यक्ष म्हणून आमचे सत्तारभाई आणि उत्तरचे दक्षिण अध्यक्षाला बोलवलं आणि कंबाईन आम्ही तीन मिटिंग, आम्ही तिन्ही एकत्र मिटिंग घेतली आणि आपण ठराव घेतला आम्ही काँग्रेस पक्षाकडून की कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांचे सुपुत्र, त्यांचा वारसा म्हणून प्राध्यापक रवींद्र चव्हाण उर्फ बंडू चव्हाण यांना उमेदवारी द्यावं म्हणून आम्ही पक्षाकडे शिफारस करून त्यांना पाठवलेली आहे. आणि मला सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की वसंतरावजी चव्हाण साहेबांचे राहिले उरले सुरलेले स्वप्न जे आहेत, थोडे दिवस, महिना 2 महिनेच भेटले त्यांना, त्यांच्या स्वप्नाची पूर्तता करायची असेल तर आपल्याला बंडू चव्हाण आणि प्राध्यापक चव्हाण, बंडू चव्हाण उर्फ बंडू बी नाव आहे त्याचं, उर्फ म्हणजे टोपण नाव, त्यामुळं बंडू चव्हाणला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकसभेमध्ये पाठवायचं आहे, तेही आपण सर्वांनी आठवणीत ठेवावं. हेही.